मी सुमन. मी एका मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगी असून मी सध्या 22 वर्षाची आहे आणि मी आता स्वतःच्या पायावरती उभे आहे. मी एका चांगल्या कंपनीमध्ये एका सुपरवायझर पदावर काम करते. माझं गाव हे माझ्या कंपनीपासून खूप लांब आहे. त्यामुळे मी कंपनीसाठी रूम घेऊन राहत आहे. मी ज्या ठिकाणी राहते तिथे माझ्यासोबत आणखी 3 मुली राहतात. आम्ही मिळून राहतो. ज्या वेळेला कामाला जायचं त्या वेळेला काही मुली रूमवरती असायच्या आणि त्या कामाला जायच्या त्या वेळेला मी रूमवरती असायचे. असं आलटून पालटून आम्ही कामाला जायचो. त्याही वेगवेगळ्या भागातून आल्या होत्या. बऱ्याच दिवसानंतर आमच्यात खूप मैत्रीही झाली होती. आम्ही खूपच एकमेकींच्या जवळ आलो होतो. आम्ही एकमेकींना आमचे सुखदुःख सांगायला लागलो होतो. तसं त्यातील एक माझी मैत्रीण सोनलने मला विचारलं, सुमन, अगं तुला कोण आवडतं का कंपनीमध्ये? तेवढ्यात मी म्हणाले, तसं माझं काहीच नाही. मी फक्त काम करण्यासाठी आले आहे. मला अशा गोष्टी आवडतही नाही. आणि हो, माझ्या घरातल्यांनी माझ्यावरती खूप विश्वास ठेवला आहे. मला त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ते ज्या मुलासोबत म्हणतील त्या मुलासोबत मी लग्न करणार आहे. कारण की माझ्या इथपर्यंत येण्यासाठी माझ्या घरातल्यांनी खूपच कष्ट घेतलेले आहे, याची मला जाणीव आहे. असं म्हटल्यानंतर सोनल म्हणाली, अगं ते सर्व ठीक आहे. आम्हीही त्या सगळ्या गोष्टी मान्य करतो. परंतु आपण घरापासून लांब राहतो, मग थोडासा आपल्याला सुद्धा एक एन्जॉय व्हायला हवा ना, म्हणून म्हणाले, बाकी काही नाही. मी म्हणाले, मग तुझं काय आहे का? तेवढ्यात सोनल म्हणाले, हो, मला एक मुलगा आवडतो, सतीश त्याचं नाव आहे आणि तोही माझ्यासोबत एकत्रच कंपनीमध्ये काम करतो. पुढे जाऊन आम्ही लग्नाचा विचार करतोय आणि तोही माझ्यासोबत लग्न करून एकत्र कुटुंब राहण्याचा विचार करतोय. तसं मी म्हणाले, सोनल, तुला खरंच वाटतं का की तो मुलगा तुझ्यासोबत लग्न करेल? सोनल म्हणाली, हो, मला हा विश्वास आहे त्याच्यावरती आणि माझ्या प्रेमावर देखील. आमच्यात बराच वेळ गप्पा झाल्या. त्यानंतर आम्ही जेवण केलं आणि झोपलो. काही वेळाने सोनल म्हणाली, अगं तुला कामाला जायचं नाही का? मी दचकन उठले आणि म्हणाले, अगं हो गं, मला झोपच लागली, मला कळलेच नाही, मी चटकन निघून गेले. त्यानंतर मी कामाला गेल्यानंतर रूमवरती सोनल आणि तिला आवडणारा मुलगा हे दोघंजण असायचे. ही गोष्ट मला कळायला खूप वेळ लागला. एके दिवशी मी कामावरून अर्ध्यातूनच परत आले.
माझ्या डोक्यात खूप दुखत होतं, म्हणून मी माघारी आले आणि पाहिलं तर रूमच्या बाहेर एका मुलाच्या चपला होत्या. मी हळूच दार वाजवलं. दार आतून बंद होतं. मी खिडकीतून पाहण्याचा प्रयत्न केला. मी खिडकीतून पाहिलं तर सोनल खाली झोपली होती आणि सतीश बेडवर झोपला होता आणि सोनलला जोरजोराने मारत होता आणि सोनल ओरडत देखील होती. सतीशने तिचे तोंड दाबून धरले होते आणि मारत होता. सोनल सतीशला धक्का देण्याचा प्रयत्न करत होते. सोड सोड म्हणायची प्रयत्न करत होते, परंतु तो काही सोडायला तयारच नव्हता. मी खिडकीतून हा सर्व प्रसंग पाहत होते. सतीश हा एकदा जनावराप्रमाणे तिच्यासोबत वागत होता. सोनललाही खूप छान वाटत होतं, कारण तो तिला खूप आवडत होता. आणि काही वेळाने सतीश शांत झाला. त्याने तिला जोराचा झटका दिला. मी पाहिलं, तो पूर्ण ओला झाला होता घामाने आणि सोनलही पूर्ण भिजली होती आणि शांत झाले होते. सतीश हा बाजूला गेला. त्यांनी घातले आणि सोनल सरळ उठून बसवली आणि तिने खिडकीतून पाहिलं. मी तिला खिडकीत दिसले आणि ती घाबरली. तेवढ्यात मी बाजूला गेले आणि दरवाजावर थाप मारली. सोनल उठली आणि तिने अंगावरची ओढणी घेतली आणि दार उघडलं आणि मला पटकन आतमध्ये बोलावलं. मी आतमध्ये गेले आणि मी आज सगळ्या गोष्टी पाहिल्या. मी काही बोलायच्या आधीच सोनल म्हणाली, हे बघ, ही गोष्ट कोणाला सांगू नकोस. आम्ही एकमेकावर खूप प्रेम करतो आणि आम्ही काही दिवसातच लग्न करणार आहोत. तेवढ्यात मी म्हणाले, अगं मला काही प्रॉब्लेम नाही, परंतु हा तुम्ही जे काय करताय ते लग्नानंतर करायचं असतं. तेवढ्यात सतीश म्हणाला, अगं तसं काही नसतं, आपल्या याच्यावरती असतं. जाऊ दे सोनल, मी जातो. असं म्हणून तो चटकन निघून गेला. त्यानंतर बराच वेळ मी जे पाहिले ते माझ्या डोळ्यासमोरून जात नव्हतं. मी काही वेळानंतर सोनलला विचारलं, अगं कोण होता तो? आणि खरंच दिसायला छान होता. मलाही त्याच्यासोबत एक आकर्षण निर्माण होऊ लागलं होतं. म्हणून मी सोनलला विचारलं होतं आणि मी ओळखलं. सोनल म्हणाली, म्हणून तर मी म्हणाले होते तुलाही एखादा मुलगा कोण आवडतो का बघ. तेवढ्यात मी म्हणाले, नको मला नको. आणि तो विषय मी तिथेच थांबवला. त्यानंतर 5 दिवसांनी सोनलने आणि सतीशने लग्न केलं. मी ही गोष्ट माझ्या घरी सांगितली. घरातले म्हणाले, तुला लग्न करायचं आहे का? आम्ही तुझ्यासाठी चांगला मुलगा पाहतो. मी म्हणाले, नको, आत्ताच मला काही गोष्टी करून दाखवायच्या होत्या. परंतु सोनलने जे केलं ते किती चांगलं आहे की नाही हे मला माहिती नाही. परंतु तिने ज्या मुलावरती प्रेम केलं, खरंच त्या मुलानेही तिचा विश्वास तोडला नाही.
आणि ते दोघेही एकत्र सुखी आहेत. खरंच बऱ्याच कमी मुलींना सोबत या गोष्टी होतात. त्यातलीच एक सोनल होती. मी ज्या रूमवर होते त्या रूमवर असे बरेच किस्से झाले होते. त्यातलाच हा किस्सा. सोनलने मात्र प्रेम करताना खूपच विचार करून केला असावा, म्हणूनच तिचं ते आज टिकलं. नाहीतर अशा बऱ्याच मुली शारीरिक छळ होऊन देखील आज एकटे पडले आहेत. यावरती विचार आपण करायला हवा. तर मित्रांनो, कशी वाटली कथा? अशाच नवीन नवीन कथेसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.